नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
भारतीय संस्कृतीत दातृत्वाला विशेष महत्त्व आहे. शाळा हेच आमचं आयुष्य घडवणारं पुस्तक आहे. तेव्हा या आयुष्य घडवणाऱ्या शाळेला अधिकाधिक समृद्ध कसे करता येईल यासाठी सन 1987-88च्या SSCच्या वर्गमित्रांनी एकत्र येत शाळा समृद्धीकरिता योगदान देण्यासाठी स्नेह मेळावा आयोजित केला होता. शाळा म्हणजे एक गोड नाते, सगळ्यांनाच बांधून ठेवणारं शाळा म्हणजे एक साठवण. अशा या शाळेत आपण शिकलो घडलो, त्या शाळेच्या प्रगतीसाठी वेळ, कौशल्य किंवा आर्थिक योगदान देण्यातही आगळा वेगळा आनंद असतो. सर्वांनीच एकमुखाने निर्णय घेत शाळा समृद्धीसाठी महत्त्वपूर्ण योगदान देण्याचे ठरले आणि सर्व वर्गमित्रांनी ठरवले की शाळेसाठी जलकुंभ बांधून देण्याचा चंग बांधून पूर्णत्वाकडे नेलाय. या विद्यालयातील SSC batch 1987-88च्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने बांधण्यात आलेल्या तात्या रावजी विद्यालयातील रयत माऊली सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील जलकुंभ अनावरण सोहळा नुकताच पार पडलाय. विभागीय अधिकारी मध्य विभागाचे नवनाथ जगदाळे यांच्या शुभ हस्ते जलकुंभाचा विद्यालयास अनावरण व उद्घाटन सोहळा झालाय. दक्षिण विभागाचे विभागीय अधिकारी अशोक शिंदे, मुख्याध्यापक सुनील महामुलकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जगदाळे म्हणालेत की समाजाचेच दातृत्व व्यक्तीचे निकोप समाजमान घडवत असते. शाळेविषयी दाखवलेले दातृत्व पिढ्यानपिढ्यान उतराई होत राहतं. खट्याळ विद्यार्थी अधिक सृजनशील असतात. आजी माजी विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी, ग्रामस्थ हे कुठल्याही शाळेचे आधारस्तंभ असतात. SSC batch 1987-88च्या माजी विद्यार्थ्यांनी शाळा समृद्धीसाठी कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व याचा त्रिवेणी संगम दाखवताच माजी व आजी विद्यार्थी व समाजासमोर आदर्श दातृत्व कसे असते याचे उदाहरण दाखवून दिले. प्रारंभी हनुमंत बागल यांनी प्रास्ताविक व स्वागत करत विद्यालयाच्या समृद्धीबाबतचा आढावा घेतलाय. यावेळी माजी विद्यार्थी ॲडव्होकेट विकास कोळेकर, डॉक्टर शंकर माळी, राजेंद्र पोळ, बाबासू गिड्डे, संभाजी बकाळ, माजी शिक्षक चंद्रकांत कुंभार यांनी मनोगते व्यक्त केलेत. ग्रामीण कथाकार सर्जेराव खरात यांनी कथाकथन करत विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. सूत्रसंचालन व आभार शिक्षक योगेश जगताप यांनी मानलेत. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.